अजून कधी ऐकलं नव्हतं की अशी संकष्टी चतुर्थी एकत्र येऊन साजरी केली जाते दर महिन्याला. चारशे पाचशे सहाशे माणसांपर्यंत जेवण असतं इथे आणि फक्त गावकरीच नाही ना, आपले कोणीही येऊन जेवू शकतो ना.
कोणी येईल.
ते जेवण इथे सर्वांना असतो म्हणून.
होते. आज तो सर्व येतात भाऊ, जाम लोक येतात जेवायला.
हां, तुम्ही कधी या दर संकष्टीला इथे महाप्रसादाचा लाभ घ्या. नमस्कार मंडळी, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या मागे तुम्ही बघू शकता आणि आजचा व्हिडिओ आहे, आज आहे संकष्टी चतुर्थी. आजचा व्हिडिओ आहे गणपती बाप्पाचा दर्शनाचा, Ganoba Ganesh mandir Koparkhairane. काका, किती वर्षापासून आपलं हे प्रोग्राम होतो दर संकष्टीला?
मला वाटतं तीस एक वर्ष व्हा झाले असतील.
तीस एक वर्ष झाली. म्हणजे आपलं मंदिर रिनोव्हेशन झालं तेव्हापासून ना?
हो, मंदिर हो. नाही, त्याच्या अगोदरपासून, म्हणजे अगोदर आपलं आपलं एक जुना मंदिर होतं, जुना मंदिर होतं तेव्हापासून आपण एक करतो.
जुने अगोदरपासून, जु जुना मंदिर होतं तेव्हापासून. अरे वा, मला नवरात्रीत आलं तर तुमचा व्हिडिओ बनवला तेव्हा माहिती पडलं, मला पण माहिती नव्हतं.
हां हां, तेव्हा एकोणचाळीस वर्ष झाले.
आता व्हिडिओ बघून आपल्या पूर्ण गावात माहिती पडेल, बरोबर ना, की जेवण इथे
हा, हो, बरोबर.
होते.
सर्वांना असतो म्हणून.
आज तो सर्व येतात भाऊ, जाम लोक येतात जेवायला.
हां मित्रांनो, जेवण बघा भरपूर आहे. म्हणजे मी तर अजून कधी ऐकलं नव्हतं की अशी संकष्टी चतुर्थी एकत्र येऊन साजरी केली जाते दर महिन्याला. तुम्हाला माहिती असेल, कुठे होत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भाजीची क्वांटिटी बघून तुम्हाला समजेल किती माणसांचं जेवण असेल. तर दादा, किती किती माणसांचं तरी? पाचशे सहाशे माणसं जेवू शकतात. तेवढं जेवण म्हणजे तुम तुमचा कुटुंब, वेटा कुटुंब एवढं म्हणजे सर्वांचं मिळून खर्च असतो हा. जे कोणी जेवायला येतील सर्वांना जेवण दर दर संकष्टी चतुर्थीला. छान आयोजन आहे तुमचं. तेव्हा मोदकांची सुरुवात झालेली आहे. किती होतील मोदक तरी पूर्ण अंदाज किती?
पन्नास साठ.
पन्नास साठ. हे बघा, आपले मोदकांना आतमध्ये भरायला चव तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मस्त ड्रायफ्रूट वगैरे सर्व टाकून बनवलंय.
नाही केली, फक्त पहिला लाटतात त्या.
हे बघा, मोदक बनवायला सुरुवात केली आहे. तळलेले मोदक ना आपले फ्राय. हे बघा कशा प्रकारे लाटतात सर्व, पूर्ण कुटुंब मिळून एवढा जोर लावतात बघा. पाचशे सहाशे माणसांचं जेवण म्हणजे खाऊ नये. झाला फायनल. हा बघा, हे बघा मित्रांनो, चंद्रोदयाचा टायमिंग आहे आठ त्रेपन्न. आता तयारी सुरू आहे मंदिरात, सर्व जेवण तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता बाप्पाला पूर्ण सर्वांना देवांना आपल्या नैवेद्य दाखवतात, नैवेद्याची तयारी चालू आहे. मंडळी, तर आपण इथं आलो आहे गणोबा गणेश मंदिर आमच्या कोपरखैरण्यामधील. आज आहे संकष्टी चतुर्थी. इथे एक अनोखा प्रोग्राम असतो जो मी पण पहिल्यांदाच ऐकलं, म्हणून मी नवरात्रीमध्ये इथं आलेलो, तर यांनी मला इन्व्हाइट केलं होतं संकष्टीला एकदा तुम्ही या आणि बघा. हे आहे वेटा कुटुंबीय आहे ते सर्व, आणि यांच्याकडून संकष्टीच्या दिवशी काका काय प्रोग्राम असतो? अध्यक्ष आहे तिथले सुरेश वेटा, ते आपल्याला थोडीशी माहिती देतील या प्रोग्रामबद्दल.
दर स संकष्टीच्या दिवशी सकाळी पाच वाजता पहिला देवाचा अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर काकड आरती होते. काकड आरती झाल्यानंतर परत भजन चालू असतो. भजन झाल्यानंतर मग सकाळी येणाऱ्या भाविकांसाठी खिचडीचं वाटप असतं इथे.
खिचडी.
ते एक वाजेपर्यंत खिचडी असते. त्याच्यानंतर संध्याकाळी ज जेवणाचा कार्यक्रम असतो. सूर्य चंद्रोदय झाल्यानंतर जे महाप्रसादचं वाटप करतो.
चंद्रोदय.
तर जवळजवळ चारशे ते पाचशे लोक दर संकष्टीला जेवण.
तेच मी आलो होतो साडेचार वाजता, आपलं जेवण सुरू होतं ना, तेव्हा मी बघितलं ते चारशे पाचशे सहाशे माणसांपर्यंत जेवण असतं इथे.
हां हां जेवण.
आणि फक्त गावकरीच नाही ना, आपले कोणीही येऊन जेवू शकतो ना.
कोणी येईल.
छान प्रोग्राम आहे तुमचा. आता आपल्या सर्व पब्लिकला बघायला भेटेल की कोपरखैरण्यात अशा प्रकारे संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ही नुसती एकच नाही, अंगारकीच नाही, ज्या दोन पडतात त्या नाही, दर महिन्याची संकष्टी चतुर्थी ना. बघा मंडळी, जर तुम्ही कधी या इथे दर्शनाला, कोपरखैरणे तीनटाकीजवळच आहे श्री गणेश गणोबा मंदिर. कुठल्याही संकष्टीला तुम्ही इथे प्रसादाचा लाभ घ्यायला येऊ शकता, तर नक्की भेट द्या तुम्ही. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणोबा की.
चला आता आरतीला सुरुवात होईल थोड्याच वेळात, मी दाखवतो तुम्हाला. आता मंदिरात दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, जसं आपण संकष्टीला घरी हे करतो, मांडतो, बाप्पाची स्थापना करतो आणि पाया पडतो चंद्रोदयाच्या टायमाला, तर इथे हे बघा अशा प्रकारे दर्शन घेतील आता सर्वजण, बाप्पाला मोदक दाखवतील आणि मग आरती होईल. हे बघा मित्रांनो, गर्दी असते भरपूर इथे. संकष्टीला नक्की भेट द्या. बघू शकता तुम्ही, हे बघा अष्टविनायक क्षेत्र, गणपती आहेत सर्व. आणि बाप्पाचा गाभारा बघा किती सुंदर आहे.
चला तिकडे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि आरतीला सुरुवात झाली आहे, बघू शकता. भरपूर गर्दी असते, नक्की भेट द्या तुम्ही गणोबा गणेश मंदिर koparkhairane. हे बघा मित्रांनो, आता जेवायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. वेटा कुटुंबियाकडून सेवा कशी दिली जाते सर्वांना. तुम्ही कधी या दर संकष्टीला इथे महाप्रसादाचा लाभ घ्या. हे बघा जेवायला सुरुवात झाली आहे, सर्वजण प्रत्येकजण उपवास सोडत आहे इथे संकष्टी चतुर्थीचा. बघू शकता, बघू शकता पब्लिक बरोबर पाचशे ते सहाशे माणसांचं जेवण म्हणजे बरोबर आहे. लाईन वाढत चालली आहे आणि आतमध्ये मंदिरात पण भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. चला आता आपण पण प्रसादाचा लाभ घेऊया आणि इथेच उपवास सोडू.
हे बघा, जवळजवळ एक तास झाला आरती होऊन, अजून काय संपत नाही आहे. महाप्रसाद चालूच आहे, पब्लिक पण भरपूर आहे. अवेलेबल होईल तसे बसतात सर्व. बघा खाली तर खाली सगळीकडे. अजून एवढी लाईन बाकी आहे आणि अजून पब्लिक येते पण. हे बघा, पूर्ण वेटा कुटुंबच इथं बसलेलं आहे, बघू शकता जेवायला. नमस्कार, तुम्ही नेहमी येता का दर संकष्टीला? कुठून? आपल्या गावातच राहता का? चालेल चालेल. जेवण वगैरे छान आहे ना? तेच. <laughs> ओके,
आम्ही आवर्जून येतो.
आता आम्ही पण येत जाऊ गावातले पण. <laughs> Okay, thank you. हे बघा, जेवण वाढत आहे तिथे सर्व. आणि आपले मित्र मंगेश आपल्याला थोडी माहिती देतील. किती वाजेपर्यंत चालू राहील आता मंगेश? अर्धा पाऊण तास, म्हणजे दोन तास लागतातच लागतात ना? दहा अकरा अकरा वाजणार ना आपल्याला? हो. बघा मित्रांनो, खूप मेहनत घेतात वेटा कुटुंबीय. नक्की या तुम्ही दर्शनाला पण या आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायला पण या दर संकष्टीला. बघा, संकष्टी चतुर्दशी अशी साजरी केली जाते इथे. जय जय जय. आणि मित्रांनो, डान्स पण तुम्ही बघितला आहे इथे. आता हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. आणि मस्त प्रोग्राम झाला तुमचा वेटा कुटुंबीयांचा गणपती चतुर्थीचा, खूप छान आहे. जेवण वगैरे खूप छान होतं. आम्ही पण महाप्रसादाचा लाभ घेतला. आता तुम्ही आपल्या मंडळीला सांगा की तुम्ही नक्की इथे दर्शनाला या आणि महाप्रसादाचा लाभ घ्या म्हणून.
धन्यवाद धन्यवाद. ओके. आणि हे हे बघा, आपल्या koparkhairane गावातील वहिनींचं पण चॅनल आहे. काय नाव आहे? रोशनी वेटा यूट्यूबवर चॅनल आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपवूया आपण. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि बोला गणपती बाप्पा मोरया. आणि पुढच्या संकष्टी चतुर्थीला इथे नक्की या, बाप्पाचं दर्शन घ्या आणि महाप्रसाद पण, त्याचा पण लाभ घ्या तुम्ही. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.